तुम्ही बघाल, गेल्या महिन्यापासून आम्ही पाठपुरावा घेतलेला, दोन महिने झाले. पंधरा तारखेला ही आपण कंप्लेंट केलेली आहे ठाणे महापालिकेला आणि विद्युत विद्युत विभागाला. तर गेल्या तीन दिवसापासून इथे छाटणीचं काम चालू आहे. मेडो सर्कल पासून पूर्ण हे छाटणीचं काम चालू आहे. काही लोक लोकांची दिशाभूल करतात आणि सांगतात की हे काम आम्ही करतोय. ठाणे महापालिकेचे अधिकारी मधुकर बोडके साहेबांना मी भेटलेलो, तसेच हा किरण म्हणून आहे तो इथे नेहमी या प्रभागात प्रभाग क्रमांक चार मध्ये छाटणीचं काम करत असतो. काही लोकांना असं वाटतं की खोटं पचलं जातं, पण खोटं पचत नाही. पाठपुरावा करावा लागतो प्रत्येक गोष्टीचा. काही दोन चार लोक बाईट देतात की हे काम आम्ही केलं, ही खोटी आहे. ही भारतीय जनता पार्टीतर्फे मी सांगतो की हे पाठपुरावा आम्ही सातत्याने घेत असतो आणि प्रभागातली छाटणी असो, इतर कुठलीही समस्या असो, जसं तुम्ही बघा ह्या टॉयलेटचं काम हे तात्काळ बंद करण्यात आलंय आणि लोकांना असं वाटतं की दुसऱ्याचं केलेलं श्रेय आपण घेऊ शकतो, हे चुकीची भूमिका आहे. तुम्ही खरोखर काम केलं असेल तर पत्रव्यवहार दाखवा. किरण, तू आता बोल बोल जरा.
चालेल, आमरे सरांनी पण तक्रार दिलेली होती. सदर तक्रारीचं अनुषंगानं रोडची छाटणी सुरुवात केलेली आहे.
समजायला मधुकर बोडके साहेब मधुकर बोडके साहेब बोलले, राहुल राहुल डॉक्टर राहुल त्यालाही आपण भेटलेलो, केदार पाटीलला भेटलेलो आणि छाटणीचं काम चालू आहे. पण काही लोक मुद्दामून खोटी अफवा पसरवत आहेत. भारतीय जनता पार्टीतर्फे मी हे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं काम दाखवा आणि तुमचा पत्रव्यवहार दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.